नमस्कार मित्रांनो, मी रोशन सावंत, तुम्ही पाहताय MahitiNagari channel. तर मित्रांनो, आज आपण एक महत्त्वाचा टॉपिक घेऊन आलो, तो म्हणजे पासपोर्ट अप्लाय कसा करायचा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप करू नका. जसं की डॉक्युमेंट कोणते लागतील, डॉक्युमेंट फक्त चारच डॉक्युमेंट तुम्हाला लागतील, ते कोणते लागतील हे व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. त्याचसोबत तुम्ही ऑनलाईन संपूर्ण प्रोसेस कशी काळजीपूर्वक भरायची आहे याची माहिती दिलेली आहे. त्याचसोबत ऑनलाईन अर्ज भरून झाल्यानंतर पुढची प्रोसेस काय आहे तेही ह्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम मित्रांनो, तुमच्याजवळ चार डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे आणि तुम्ही किमान 10वी पास असणं गरजेचं आहे. जे 10वी पास नाही आहे त्यांच्यासाठी प्रोसिजर थोडी वेगळी आहे. तर आपण 10वी पास नंतरचा हा इथे पासपोर्ट अर्ज करणार आहोत. यामध्ये तुम्हाला चार डॉक्युमेंट कोणते लागणार आहेत, जसं की तुम्हाला ॲड्रेस प्रूफ, बर्थ प्रूफ, एक तुमचा क्वालिफिकेशनचा प्रूफ आणि एक एक्स्ट्रा डॉक्युमेंट. जसं की आपण ॲड्रेस प्रूफमध्ये आधार कार्ड देऊ शकतो, त्याच्यावर प्रॉपर मेन्शन असलं पाहिजे, ॲड्रेस प्रॉपर मेन्शन जो तुम्हाला हवा आहे, जो तुमचा कायमस्वरूपी पत्ता आहे. त्यानंतर सेकंड डॉक्युमेंट जे आहे ते म्हणजे बर्थचं, बर्थ म्हणजे तुमचं बर्थ सर्टिफिकेट किंवा शाळा सोडल्याचा दाखला, यापैकी एक डॉक्युमेंट तुम्हाला चालून जाईल. म्हणजे इथे दोन डॉक्युमेंट झालेले आहेत. तिसरं डॉक्युमेंट मित्रांनो तुमचं क्वालिफिकेशन, 10वी पास असाल तर 10वीचं सर्टिफिकेट, 12वी असेल तर 12वीचं सर्टिफिकेट, आणि जर तुमचं ग्रॅज्युएशन असेल तर ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट, यापैकी कोणतंही एक डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करू शकता. त्यानंतर मित्रांनो चौथं डॉक्युमेंट आहे एखादं असं डॉक्युमेंट ज्याच्यावर सेम ॲड्रेस वगैरे असला पाहिजे, आणि जसं की PAN card, driving licence, voter ID, यापैकी कोणतं पण एक डॉक्युमेंट. असे टोटल चार डॉक्युमेंट आपल्याला लागणार आहेत. आणि हे मित्रांनो चारही डॉक्युमेंटवर पूर्ण जन्मतारीख जे काय आहे ती सेम असली पाहिजे, नावाची स्पेलिंग एकदम करेक्ट असली पाहिजे आणि या चार डॉक्युमेंटवरती ॲड्रेसही तुमचा सेम असला पाहिजे. म्हणजे ॲड्रेस प्रूफसाठी आपण आधार कार्ड जोडतो आहे. चौथं डॉक्युमेंट आपण पॅन कार्ड पण घेऊ शकतो. पॅन कार्डला काय ॲड्रेस नसतो, याची काय आवश्यकता नाही आहे, फक्त स्पेलिंग मिस्टेक कुठे असली नाही पाहिजे. अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला चार डॉक्युमेंट लागतील. चला तर मग पाहू आपण ऑनलाईन प्रोसेस. ते गुगलला यायचं आहे मित्रांनो, पासपोर्ट सेवा टाईप करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो इथे वेबसाईट ओपन होईल, passportindia.gov.in. इथे मित्रांनो फ्रॉड वेबसाईट पण असतात, तुमची फसवणूक होऊ शकते. त्यामुळे मित्रांनो खात्री करून घ्या एकदा गव्हर्नमेंटची साईट आहे का, .gov.in असं लास्टला असेल.
त्यानंतर हे पाहू शकता, अशा प्रकारे वेबसाईटचा इथे इंटरफेस आहे. इथे आपण न्यू रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे सर्वप्रथम. चला तर आपण न्यू रजिस्ट्रेशन करूया. सर्वप्रथम इथे विचारलं आहे तुमचं passport ऑफिस, म्हणजे तुम्ही जिथे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करणार ते ऑफिस इथे टाकायचं आहे. त्यानंतर इथे फर्स्ट नेम आणि मिडल नेम, लास्ट नेम, त्यानंतर बर्थ डेट, ईमेल ID टाकायचा आहे. ईमेल ID तुम्हाला लॉग इन ID तोच हवा असेल तर येस करायचं आहे, म्हणजे ईमेल ID तुमचा लॉग इन ID होईल. त्यानंतर इथे एक पासवर्ड स्ट्रॉंग एक क्रिएट करायचा आहे आणि इथे एक सिक्युरिटी क्वेश्चन असतो, हिंट क्वेश्चन, तर तो एक तिथे टाकायचा आहे आणि कॅप्चा कोड टाकून रजिस्टर. मी इथे फटकन रजिस्ट्रेशन करून घेतो. सगळी माहिती काळजीपूर्वक वाचून घ्या आणि रजिस्टर करा. हे सिम्पल एक रजिस्ट्रेशन आहे. पासपोर्टचा फॉर्म अजून खूप पुढे आहे. त्यानंतर मित्रांनो तुमच्या इथे लिहिलेलं आहे बघा, thank you for registration. तुमच्या मेल IDला एक मेल सेंड झालेला आहे, ज्याच्यातून तुम्हाला ईमेल ID तुमचा व्हेरीफाय करायचा आहे आणि इथे ॲक्टिव्ह करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला मेल येईल, ते मेलवर खाली ब्ल्यू लाईनची लिंक आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक करून त्याच्यामध्ये तुमचा मेल ID टाकायचा आहे. मेल ID टाकल्यानंतर ओके केल्यावर इथे तुम्हाला your account has been active successfully अशा प्रकारे मॅसेज येईल. अशा प्रकारे मित्रांनो सर्वप्रथम तुम्हाला इथे रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. सर्वप्रथम मित्रांनो आपण इथे एक्झिस्टिंग लॉग इनमधून इथे लॉग इन करून घेऊया. आपला ईमेल ID successfully activate झालेला आहे. लॉग इन करण्यासाठी तुम्हाला इथे लॉग इन ID म्हणजे तुमचा ईमेल ID टाकायचा आहे, जो तुम्ही लॉग इन ID तयार केला असेल तो किंवा ईमेल ID. इथे मेल ID टाकून घेतो. त्यानंतर मित्रांनो इथे पासवर्ड टाकायचा आहे आणि कॅप्चा कोड टाकून तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. मी फटकन लॉग इन करून घेतो, पुढची प्रोसेस सांगतो. त्यानंतर मित्रांनो इथे बघा, ॲप्लिकेशन होममध्ये तुम्ही अप्लाय फ्रेश passport किंवा रीइश्यू passport, म्हणजे रीइश्यू म्हणजे तुमचा passport रिन्युअल करायचं असेल वगैरे किंवा हरवला असेल तर ते रीइश्यूचे विषय असेल. आपल्याला फ्रेश passport इथे अप्लाय करायचा आहे. इथे क्लिक करूया आपण.
त्यानंतर इथे click here to fill the application. इथे पाहू शकता PRO selection करायचं आहे आपल्याला. PRO म्हणजे जिथे तुम्हाला व्हेरिफिकेशन करायचं आहे तिथलं स्टेट आणि डिस्ट्रिक्ट टाकायचं आहे. आपण इथे गोवा घेतलं आहे. त्यानंतर इथे तीन प्रश्न आहेत बघा. री इश्यू passport आहे की फ्रेश आहे? आपण फ्रेश आहे. नॉर्मल की तात्काळ? नॉर्मल. तात्काळ passport 3 ते 4 दिवसात येतो. इथे नॉर्मल. त्याच्यानंतर आपल्याला किती पेजेसचा passport हवा आहे? 36, 60 पेजेस. आपण काय सेलिब्रिटी नाही आहे, त्यामुळे आपलं 36 चालू शकतो. त्यानंतर ॲप्लिकंट डिटेल टाकून घ्यायचे आहे. फर्स्ट नेम, लास्ट नेम, त्यानंतर सरनेम. इथे मित्रांनो काळजीपूर्वक माहिती भरायची आहे. स्पेलिंगमध्ये कुठेही गडबड करू नका, काही गडबडीत फॉर्म भरू नका. वेळ लागला तरी चालेल, असं प्रॉपर फॉर्म भरायचा आहे. ते तुमचं जेंडर टाकायचं आहे. त्यानंतर खाली एक प्रश्न विचारला, you have no others name, म्हणजे तुम्हाला दुसऱ्या नावाने काही ओळखतायत का, म्हणजे तुमचं उर्फ नाव काय आहे का? तर येस असेल तर येस करा, नसेल तर नो करा. त्यानंतर तुम्ही नाव चेंज केलं आहे का? चेंज केलं असेल तर येस करून तुम्हाला नवीन नाव टाकायचं आहे. ते आपण दोन्ही ऑप्शन नो करणार आहे. आणि चेंज नाव केलेलं असेल तर तुम्हाला, म्हणजे जास्त करून महिलांचं वगैरे चेंज नाव असतं, तर तुम्हाला तिथे गॅजेट यूज करायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ काळजीपूर्वक टाका. नाव बदलाचं गॅजेट कसं करायचं याचाही आपण लवकरच व्हिडिओ येईल आपला. त्यानंतर तुमचा आउटसाईड इंडियामध्ये तुमचा जन्म झाला आहे का, इथे तुमचं बर्थ प्लेस टाकायचं आहे. त्यानंतर स्टेट, तुमचा डिस्ट्रिक्ट, म्हणजे जन्म ठिकाणाचं हे टाकायचं आपल्याला, सिटी, स्टेट, डिस्ट्रिक्ट इथे मी टाकून घेतो. त्यानंतर मॅरिटल स्टेटस, ॲप्लिकंट डिटेलमध्ये बघा सिंगल. त्यानंतर इथे तुमचा पॅन कार्ड नंबर टाकायचा आहे. तर वोटर ID number असेल तर टाका, नसेल तर नको टाकू. इथे तुमचं एम्प्लॉयमेंट टाईप, इथे एक महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. गव्हर्मेंट बॉडी, प्रायव्हेट वगैरे असे काही एम्प्लॉय दिलेले आहेत, स्टुडंट वगैरे. तर मित्रांनो आपण not employ टाकायचं आहे. जर तुम्ही एम्प्लॉई टाकलं तर तुम्हाला त्या डिपार्टमेंटची, त्या तुमच्या कंपनीची किंवा स्कूलची तुम्हाला NOC घ्यावी लागेल. ते आपण इथे नो टाकले, not apply. इथे तुमचं शिक्षण टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. शिक्षण तुम्ही टाकल्यावर तो खालचा जो क्वेश्चन आहे नॉन ECR कॅटेगरीचा ऑटोमॅटिकली येस येईल. 10वीपेक्षा कमी तुमचं शिक्षण असेल तर तुम्हाला तो ऑप्शन नो ठेवायचा आहे. आपण इथे येस ठेवलेला आहे. I agree करून आपण इथे सेव्ह डिटेल्स किंवा नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केलेलं आहे. त्यानंतर इथे फॅमिली डिटेल आहे, फादर आणि मदर नेम. फादर नेममध्ये फर्स्ट नेम, मिडल नेम आणि खालच्या लाईनला सर नेम टाकायचं आहे. सेम मदर नेम टाकायचं आहे, फर्स्ट नेम, मिडल नेम आणि सर नेम. आणि खाली एक प्रश्न दिला आहे लीगल गार्डियन, तुमचे काही लीगल अजून पालक असतील तर तुम्हाला तिथे टाकायचं आहे. म्हणजे काही जणांचे आईवडील नसतात, मग ते लीगल पालक असतात त्यांच्यासाठी तो ऑप्शन आहे. त्यांचे आईवडील सोडून काही लीगल पालक असतील तर ते तिथे टाकायचे, त्यांचे डिटेल द्यायचे. आणि ते आपण सेव्ह डिटेल म्हणून नेक्स्ट करणार आहोत. त्यानंतर मित्रांनो इथे प्रेझेंट रेसिडेन्शियल ॲड्रेस इथे आपल्याला टाकायचं आहे. प्रॉपर इथे हाऊस नंबरसहित तुम्हाला इथे ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. सर्वप्रथम हाऊस नंबर कॉमा तुमची लोकलिटी, म्हणजे लोकलिटी आपल्याकडे वाडी वगैरे असते, एरिया असतो ठराविक, तर त्याप्रमाणे तुम्हाला तिथे टाकून घ्यायचं आहे, जे की आपल्या पासपोर्टवर ते प्रिंट होणार आहे आणि व्हेरिफिकेशन पण आपलं होणार आहे. जो आपण ॲड्रेस प्रूफ यूज करतो आहे त्याप्रमाणे तुम्हाला ते ॲड्रेस टाकायचा आहे. आधार कार्ड म्हणजे आपण इथे आधार कार्ड ॲड्रेस प्रूफला घेतले, तुम्ही दुसरं कोणतंही डॉक्युमेंट घेऊ शकता. पुढे आपण बघू शकतो, पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल आधार कार्ड व्यतिरिक्त ॲड्रेस प्रूफसाठी कोणतं डॉक्युमेंट चालेल. आपण सोपे डॉक्युमेंट घेतले 4. आधार कार्ड जनरली सगळ्यांकडे असते. सेम डॉक्युमेंटनुसार तुम्हाला तिथे ॲड्रेस टाकायचा आहे, काही चेंजेस करायचं नाही, जसं आहे तसं टाकायचं आहे. त्यानंतर इथे व्हिलेज तुमचं किंवा सिटी टाकायचं आहे, इथे तुमचं स्टेट टाकायचं आहे, इथे तुमचा डिस्ट्रिक्ट टाकायचा आहे. म्हणजे आपण इथे भरतो आहे प्रेझेंट रेसिडेन्शियल ॲड्रेस, त्याप्रमाणे तुमचा जो आहे त्याप्रमाणे डिस्ट्रिक्ट, पोलीस स्टेशन तुमचं कोणतं येतं, तुमचा पोस्टल पिन कोड काय आहे, त्यानंतर मोबाईल नंबर आणि ईमेल ID, ह्या दोन गोष्टी आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत. मी ते फटाफट टाकून घेतो. त्यानंतर मित्रांनो खाली प्रश्न विचारला आहे, is present address आणि परमनंट ॲड्रेस सेम आहे का? इथे आपण येस येस केलेलं आहे आणि नेक्स्ट करायचं आहे.
ओके, अशा प्रकारे. त्यानंतर मित्रांनो, तुमच्या घरातील एक इमर्जन्सी कॉन्टॅक्ट द्यायचा आहे. आई वडिलांचा कोणाचाही देऊ शकतात, भावाचा देऊ शकतात, काकांचा देऊ शकतात, म्हणजे तुम्हाला पॉसिबल आहे त्याचा एक इमर्जन्सी कॉन्टॅक्ट द्यायचा आहे. म्हणजे तुमचा मोबाईल नाही लागला तर तुम्ही या नंबरला कॉन्टॅक्ट केलं जाईल. त्याचं नाव आणि त्याचा ॲड्रेस, त्याच्या नावाच्या पुढेच त्याचा ॲड्रेस लिहायचा आहे आणि खाली त्या व्यक्तीचा मोबाईल नंबर लिहायचा आहे जो तुम्हाला इमर्जन्सी कॉन्टॅक्ट द्यायचा आहे. जसं की आई, वडील किंवा भाऊ, बहीण, जे काही तुम्हाला ज्याचा द्यायचा आहे त्याचा एकाचाच तिथे ॲड्रेस टाकायचा आहे. नाव आणि ॲड्रेस टाकायचा आणि मोबाईल नंबर टाकायचा आहे. मी ते पटकन टाकून घेतो. त्यानंतर मित्रांनो, इथे नेक्स्ट करायचं आहे. इथे मेल ID वगैरे कंपल्सरी आणि तुम्हाला हवं तर तुम्ही टाकू शकता. इथे ऑप्शन दिला आहे, you have hold any identity certificate, तुमचं आयडेंटिटी सर्टिफिकेट कधी होल्ड केलं आहे का? त्याच्यानंतर प्रिव्हियस passport तुमच्याकडे आहे का, त्याचे डिटेल आहेत का, असेल हरवला असेल त्याच्यासाठी आहे तो. अप्लाय बट not issue, तुम्ही काही वेळा passport अप्लाय केला आणि इश्यू झाला नाही त्याच्याबद्दल ते विचारलं. आपण नेक्स्ट बघा, अदर डिटेल्समध्ये इथे ब्लॅकलिस्ट दिलेले आहे. त्याच्यामध्ये बघा, कोणताही फौजदारी कार्यवाही प्रलंबित आहे का. त्यानंतर आहे तुमच्या हजेरीसाठी कोणतेही वॉरंट किंवा समन जारी करण्यात आले आहेत. त्यानंतर ते न्यायालयात प्रलंबित आहेत का, असे काही क्वेश्चन विचारलेले आहेत. जसं की कोणत्याही कायद्यानुसार तुमच्या अटकेचा वॉरंट न्यायालयाने जारी केला आहे का. त्यानंतर भारतातून जाण्यास तुम्हाला मनाई करण्याचा आदेश कोणत्याही न्यायालयाने दिला आहे का. अर्जदार भारतातील न्यायालयाने दोषी ठरवले आहे का. त्यानंतर अर्जाच्या तारखेच्या आधीच्या 5 वर्षाच्या कालावधीत तुम्हाला भारतातील न्यायालयाने नैतिक पतनाच्या गुन्ह्यासाठी दोषी ठरवलेले आहे का व त्या संदर्भात 2 वर्षापेक्षा कमी शिक्षा झाली आहे का. passport, त्यानंतर अर्जदाराला passport नाकारला आहे का, असे काही क्वेश्चन तुम्हाला इथे विचारलेले आहेत. ते आपण येस नो करायचं आहे. तुमचं काय असेल ते ब्लॅकलिस्ट, काहीच नसेल तर आपण सगळे ऑप्शन नो करायचे आहेत. त्यानंतर तुमचा passport कधी रद्द झाला आहे का, passport कधी जप्त झाला आहे का, परदेशी नागरिकत्वासाठी तुम्ही अर्ज केला आहे का, देशाने नागरिकत्व दिले आहे का इतर कोणत्या देशाने. त्यानंतर तुमच्याकडे इतर कोणत्या देशाचा passport आहे का, passport कधी सरेंडर केला आहे का, नागरिकत्वाचा त्याग करण्यासाठी अर्ज केला आहे का. त्यानंतर अर्ज आपत्कालीन इमर्जन्सी सर्टिफिकेटवर तुम्ही कधी भारतात आला आहात का, परदेशातून निर्वासित केले आहे का, अशा प्रकारचे प्रश्न विचारलेले आहेत.
इथे आपण सेव्ह अँड नेक्स्ट केल्यानंतर इथे विचारले, इथे आहे बघा आपला जो माहिती आपण जी मागे भरली आहे त्याचा प्रिव्ह्यू इथे दिलेला आहे, म्हणजे जो आपण पासपोर्टवर प्रिंट होणार आहे. त्यामुळे मित्रांनो इथे काळजीपूर्वक इथे प्रिव्ह्यू वाचून घ्या, काही स्पेलिंग मिस्टेक असली नाही पाहिजे. असेल तर तुम्ही बॅक जाऊन तुमची माहिती तुम्ही चेंज करू शकता. जसं की जन्मतारीख आहे, नाव आहे, आईवडिलांचं नाव आहे आणि ॲड्रेस आहे. त्यानंतर तुमचा जेंडर आहे, जन्मस्थान आहे. काही चुकलं असेल तुम्ही बॅक जाऊन आता एडिट करू शकता. एकदा सबमिट केलं तुम्हाला एडिट करता येणार नाही, त्यामुळे काळजीपूर्वक वेळ घेऊन तुम्ही हा चेंजेस करा. सगळं बरोबर असेल तर आपण नेक्स्ट करूया. त्यानंतर मित्रांनो इथे बघा सेल्फ डिक्लेरेशन इथे आपल्याला विचारलेलं आहे प्रूफ ऑफ बर्थ. बर्थसाठी तुम्ही काय डॉक्युमेंट यूज करणार आहे. आपण सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आपण इथे बर्थ सर्टिफिकेट घेतलेलं आहे. तुम्ही LC घेऊ शकता. अजून काही डॉक्युमेंट याच्यामध्ये दिलेले आहेत ते तुम्ही वाचा एकदा. जर ते तुम्हाला LC आणि बर्थ सर्टिफिकेट नसेल तर तुम्ही तेही यूज करू शकता. त्यानंतर इथे ॲड्रेस प्रूफ आपण आधार कार्ड घेतले. बाकी कोणते कोणते डॉक्युमेंट तुम्ही यूज करू शकता तेही इथे पाहून घ्या. या लिस्टमध्ये व्हिडिओ पॉज करून तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे मित्रांनो इथे दोन ऑप्शन सिलेक्ट केले. इथे तुमचा प्लेस टाकायचा आहे आत्ताचं. इथे ॲग्री करून आपण इथे फॉर्म सबमिट करतो आहे. सबमिट केल्यानंतर मित्रांनो इथे व्ह्यू सबमिटमध्ये जायचं आहे आणि सर्वप्रथम आपल्याला इथे डॉक्युमेंट अपलोड करून घ्यायचे आहेत. हे बघा इथे ॲप्लिकेशन सिलेक्ट केलं आपण. इथे पहिला आपण ॲड्रेस प्रूफ टाकूया. ॲड्रेस प्रूफमध्ये बघा एवढे डॉक्युमेंट आपण अपलोड करू शकतो. आपण इथे ॲड्रेस प्रूफला आधार कार्ड घेतलेलं आहे, ते आधार कार्ड आपण अपलोड करूया. सर्व डॉक्युमेंटचे मित्रांनो आपल्याला PDF बनवून घ्यायचे आहे. सर्वप्रथम मी ऑलरेडी घेतलेले आहे PDF बनवून. हे बघा ॲड्रेस प्रूफ झालेला आहे आपला अपलोड. त्यानंतर डेट ऑफ बर्थ प्रूफसाठी आपण घेतलेला आहे बर्थ सर्टिफिकेट. त्यानंतर इथे नॉन ECR जो ऑप्शन होता त्याचा आपण एक डॉक्युमेंट जोडणार आहोत, म्हणजे 10वीपेक्षा जास्त आपलं शिक्षण आहे त्याचा एक प्रूफ द्यायचा आहे. अजून तो नॉन ECRचा खूप विषय आहे. आपण फक्त इथे फ्रेश passport ज्यांचं 10वीपेक्षा जास्त शिक्षण झाले त्यांच्यासाठी घेतले. आपण इथे पासिंग सर्टिफिकेट एक जोडणार आहोत क्वालिफिकेशनचं. इथे हे सर्व डॉक्युमेंट मित्रांनो 1 MBच्या आत अपलोड करायचे आहेत आणि ते पण PDF असले पाहिजेत. त्यानंतर इथे 1 ऑफ 16 म्हणजे एक कोणतंही डॉक्युमेंट तुम्हाला डॉक्युमेंट एक अपलोड करायचं आहे. चौथं डॉक्युमेंट आपण घेतलं आहे पॅन कार्ड. यापैकी तुम्ही कोणतं एक डॉक्युमेंट घेऊ शकता.
आणि आपण अपलोड करतोय. अशा प्रकारे मित्रांनो आपले डॉक्युमेंट सगळे सक्सेसफुली अपलोड झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला स्केड्यूल पेमेंट करून अपॉइंटमेंट घ्यायची आहे. इथे बघा, pay and schedule appointment, online payment इथे आपण करून घेतो आहे. तुम्ही Google Pay, net banking, debit card, credit कार्डवरून तुम्ही ऑनलाईन पेमेंट करू शकता. इथे आपल्याला स्केड्यूल अपॉइंटमेंट कुठे घ्यायचं आहे तिथे विचारलेलं आहे, ते आपण टाकायचं आहे. त्यानंतर इथे कॅप्चा कोड टाकून आपण नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला अपॉइंटमेंट डेट दिलेले आहेत. अवेलेबल जे अपॉइंटमेंट डेट आहेत सध्या अवेलेबल असलेले ते इथे दिलेले आहेत. तुम्हाला जी कोणती हवी आहे ती तुम्ही घेऊ शकता. सध्याच्या आठवड्यातले आपल्याला डेट मिळते, जी अवेलेबल आहेत ते ग्रीन असतील. ते आपल्याला जी डेट हवी आहे ती आपण सिलेक्ट करायची आणि पे अँड बुक अपॉइंटमेंट आपण करायचं आहे. मित्रांनो, मी व्हिडिओच्या थंबनेलमध्ये टाकले आहे की 8 ते 10 दिवसात passport. तर इथे विषय कसा आहे, जी लेटेस्टची डेट आहे अपॉइंटमेंट ती तुम्हाला फास्ट घ्यायची आहे आणि मग पुढची प्रोसेस करायची. पुढची प्रोसेस मी सांगतोच. इथे पेमेंट करून घेतो. इथे आपलं मित्रांनो पेमेंट सक्सेसफुल झालेलं आहे. इथे पाहू शकता आपली इथे अपॉइंटमेंटचा नंबर पडलेला आहे. इथे पाहू शकता अपॉइंटमेंटची डेट आणि टाईम दिलेला आहे. ही रिसिप्ट आपण प्रिंट करायची आहे. प्रिंट रिसिप्टवर तुम्हाला टाईम आणि ॲड्रेस कुठे अपॉइंटमेंट आहे त्याची तुम्हाला इथे माहिती मिळून जाईल. ते पाहू शकता passport सेवा केंद्र लोकेशन दिलेलं आहे. त्या ॲड्रेसला तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचे आहे. खाली टाईम आणि डेट दिलेली आहे, त्या डेटला त्या टायमिंगला रिपोर्टिंग टाईम लास्टच्या कॉलममध्ये दिलेला आहे बघा, 9 वाजता तुम्हाला कोणता येईल तो त्या टाईमला तुम्हाला passport ऑफिसला जायचं आहे. याची एक प्रिंट काढून घेऊया. त्यानंतर आपण व्ह्यू फॉर्ममध्ये इथे आपण पेमेंट रिसिप्ट काढून घेऊया, जे आपण आता ऑनलाईन केलं आहे. 1,500 रुपयाचं पेमेंट आहे मित्रांनो नॉर्मल पासपोर्टसाठी.
त्याच्यानंतर इथे व्ह्यू फॉर्म, जो आपण फॉर्म भरला आहे त्याची एक प्रिंट काढून घेऊया. अशा प्रकारे मित्रांनो 3 प्रिंट घ्यायचे आहेत आणि आपण जे डॉक्युमेंट अपलोड केले ते डॉक्युमेंट घेऊन आपल्याला पासपोर्ट सेवा केंद्रावर जायचं आहे. त्यांच्या टाईमनुसार, जे आपण अपॉइंटमेंट घेतले त्या टाईमनुसार जायचं आहे. आणि त्यानंतर मित्रांनो इथे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सक्सेसफुल झाल्यानंतर 8 दिवसांनी, त्यानंतर मित्रांनो 7 ते 8 दिवसांनी तुम्हाला लोकल पोलीस स्टेशनवरून तुम्हाला लोकल पोलीस स्टेशनवरून तुम्हाला त्यानंतर मित्रांनो लोकल पोलीस स्टेशनवरून तुम्हाला कॉल येईल. कॉल नाही आला असेल तर तुम्ही पोलीस स्टेशनला जाऊन तुमचा ॲड्रेस व्हेरिफिकेशन करायचं आहे आणि ते व्हेरिफिकेशन झाल्यानंतर 4-5 दिवसात तुम्हाला passport तुमच्या ॲड्रेसला येऊन जाईल. जेवढं तुम्ही फास्ट प्रोसेस कराल त्याप्रमाणे तुम्हाला 8 ते 10 दिवसात passport मिळू शकतो. जसं की आपण अपॉइंटमेंट लगेच घेतली नजीकची, म्हणजे एकदम नेक्स्ट डेची वगैरे, तर तुम्हाला एका दिवसात passport झालं. म्हणजे एक आपण अर्ज भरला तो दिवस, त्याच्यानंतर अपॉइंटमेंट ला जाणार तो दिवस, 2 दिवस झाले, त्याच्यानंतर 8 दिवसांनी 7 ते 7 दिवसांनी तुम्हाला व्हेरिफिकेशन करायचं आहे. 4-5 दिवसात तुमचा passport तुमच्या ॲड्रेसला येऊन जाईल. अशा प्रकारे मित्रांनो तुमची ही प्रोसेस आहे पासपोर्टची. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. तसंच तुमच्या मित्रांना ही हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओला एक लाईक करा. लाईक करायला काय पैसे लागत नाहीत, एक लाईक करा. व्हिडिओ बनवायला मेहनत लागते. आणि चला तर मग भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.